नान करते का यावं लागतं Zudio ला, नान करते का यावं लागतं.
ए, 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 एवढा हलका आहे का नाही? तर नमस्कार पब्लिक, परत एकदा आपल्या rider Rohya YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज, लय दिवस झालो ब्लॉग बनवलं नाही, तर म्हटलं आज फायनल काहीतरी विषय करावा. बाकी पोर म्हणलं आज काहीतरी विषय करावा, म्हणलं आज कुठंतरी जावं, जरा येड्या चाळा करावं म्हणलं. मला लय पोरं म्हणत होती की तू ब्लॉग बनवते ठीक आहे, पण जरा ते चेष्टा बिष्टा वगैरे कर म्हणले की त्यानं, म्हणजे त्यांना बघा इंटरेस्ट येईल. आता बी येतो इंटरेस्ट म्हणा, पण जरा अजून जरा चेष्टा बिष्टा घे कर म्हणले. ब्लॉग हे करायला, Shopping करायला, दिवाळीची Shopping करायला. तर मग तुम्ही असंच आपल्यासोबत राहा. आम्ही तिघं जण आहे, मी, राणा आणि सिद्ध्या, आणि अजून एक मेंबर आहे आपला पुढं आण्या, त्याला तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलेच. तर बघा आमची चेष्टा बिष्टा काय होतंय, जरा येड्या चाळ्या वगैरे करणार आहे.
आज खूप चेष्टा करणार आहे मी रोहितची आणि सिद्ध्याची, आणि दोघेही रडणार माझ्यासोबत आज.
बघू. आम्ही लयत लय आम्ही काय घ्या म्हणजे सांगता येत सांगता येत नाही आम्ही काय घेईल काय नाही, पण बघू काय होतंय पुढच्या पुढं.
कशाबद्दल ग?
तर भावांनो, राणाला आपल्या आयटम भेटल्या फायनली. राणा लागला आयटम सोबत बोलाय. बघा बघा, हा त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही स्माईल बघा, असली स्माईल फक्त आयटम सोबत बोलताना येते. हे मी बघितलंय, मी अजून अनुभवलं नाही, मी फक्त बघितलंय. तर भावांनो, आम्ही चाललोय झोमॅटोला.
झोमॅटो, झोमॅटो नाही रे बाबा, झोमॅटो नाही चाललो आपण.
दोनदा चुकलो, आम्ही चाललोय Zudio ला दिवाळीची Shopping करायला.
Zudio ला
मागा मागा चुकलो मी, त्याचा आवाज कमी केलाय.
आम्ही चाललो.
बरं सांग राणा, सांगते बघा आता.
हा कुठं
सांग ना, बोल की.
आम्ही चाललो आता Mall ला.
Mall ला म्हणजे कुठे?
आता बघू. इथून लँड गोडाऊन चौक, गोडाऊन चौकातून सरळ तिकडे जायचं, तिरपं जायचं, तिथे एक Mall आहे आणि तिथे एक Mall आहे, तिथं मग माझ्या आयटमसाठी काहीतरी घेऊ.
हा हा हो, आयटम आहे. हा हाय हाय, आता बघितलं तुम्ही. हा
मार खायची ना आता डबल कधी नाव नाही डाव.
हा,
तर आयटमसाठी माझा विचार आहे, भाऊ आले, भाऊ आले, भाऊ
भाव हजार झालेत. तर भावाचा बड्डे होता भावानो काल. तर भाव आज Zudio ला जेवढे नाही नाही जेवढे कपडे घेणार आहे की नाही तेवढी सगळी भावाकडे घेणार आहे.
पार्टी देणार आहे. अरे बाबा बिल देणार आहे.
तर बघा तुम्ही आम्ही काय काय घेतोय काय काय नाही.
एक रुपये, 1 रुपये बिल.
काय काय
हा
बिल 1 रुपया नाही याचा बिल आम्ही 10,000 एक हजार करणार आहे Zudio ला.
चल इकडं.
अरे बाबा इथं माझे रूम आहे
इकडून जायचं तर Zudio ला आपण बिल किती करायचं?
बाबू.
हा
हा
कोण घ्यायला, तुझ्यासाठी चाललो मी.
कोण घ्यायला लागले? मी बी नाही घेणार, तू दिली तर मी घेणार.
अबे रेशमा वय भर इथे काय पाहून झाला तू? चांगलं दिसतंय का?
तर भावानं त्याचा शर्ट मी घातलाय आणि माझा शर्ट त्याने घातलाय, कसं दिसतंय सांगा. तर अशी कपडे काय एक्सचेंज केली पाहिजे. एक्सचेंज केल्यानं कपडे काय होतं माहिती आहे का? हे यार पाडशील मला. कपडे एक्सचेंज केल्यानं काय होतं माहिती आहे का? पहिला मेन होता माणूस चांगला दिसतो.
कोणाला कळत नाही की मी त्याचे कपडे घातले ते, त्याने माझे कपडे घातले ते. जी सारखी बघण्यात असतात ना त्यांनाच कळतं कपडे एक्सचेंज केले ते.
त्याला ते आवडलं, मला आवडलं.
तर हां, त्याला मला हे शर्ट आवडला म्हणून मी शर्ट घातला, त्याला तो शर्ट आवडला म्हणून त्यानं माझा शर्ट घातला.
इंद्रायनगरच्या Zudio ला जायचं ना. अरे इथे इंद्रायनगरला Zudio आहे राव.
तर आता चाललोय आम्ही. आता इथनं बहुतेक ह्यानं जाणार आहे, रिक्षानं जाणार आहे. बघू आता पुढं काय होतंय.
हा उदे हा काही
ही बघा भावांनो, MIDC मधल्या पोरी आहेत. तिथनं Shopping करणार 100-100 रुपयाच्या आणि घरी काय सांगणार आहे ना,
10,000चा Shopping केलं, 5,000
<laughs> हा शर्ट मी Zudio मधून घेतला आहे, हा शर्ट मी एवढ्याला घेतलाय, तेवढ्याला घेतला. हे बघा बघा सगळी आहे का नाही गँग आहे का नाही, हे जे आहे काय म्हणते त्याला
दिवाळीची ऑफर चालू आहे.
MIDC gang.
MIDC काम करणारी संघटना. तर भावानं आमचं आहे का नाही, एक एक दोन तीन आणि मी एक चार, चौघजण जायचा प्लॅन होता.
MIDC पोरी भरलाय सगळ्या. हे बाय हे बाय हे बाय, MIDC पोरी
MIDC नाही ती,
PMP.
MIDC नाहीत भावानं ते अशा प्रॉपर आहेत त्या कुठल्या. तर आम्ही चौघजण जायचं ठरलेलं आहे. मेंबर अजून एक बोलवायला लागलाय बघा. ह्यो. 150 में दो, 150 में दो, 150 में दो. तर भावानो बघा तुम्ही आता धावते बघा, गर्दी नुसती बघा तुम्ही भोसरीत नुसती फुल गर्दी गर्दी आहे बघा. PMP ला जायला वाट नाही तर लय झालं हो. हा आता व्यवस्थित झालं. तर अनिरुद्ध, ह्या गर्दीबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
बोला.
आणि अरे
काय नाही, आम्ही बाहेर निघत नाही म्हणूनच भोसरीमध्ये गर्दी बघून.
काय बघून बाहेर निघत नाही?
गर्दी बघून रे.
हा
बघ खाली बाईक, पोरी पोरी दिसतात.
बघा नुसत्या पुरी आहेत बघा. आणि ही पुरी फक्त का काय तर घ्यायला आले त्या, पण घेणार एक पण मैत्रिणीला सोबत घेऊन येणार 10. एक पोरगी <laughs> पुरींचा भावना असा विषय आहे की पोरगी एक घेणार, एक पोरगी काय तर घेणार, ती पण एक शर्ट घेणार आणि 10 मित्र मैत्रिणीला घेऊन येणार बघा सोबत. बघा आता हे दोघे जण आले त्या घ्यायचा एकीला. आता काय करायचं तुम्ही सांगा.
येत आहे रे. दिवाळीचा बंदोबस्त करताय वय.
तर ह्याला घेऊन आलाय, हा ह्याला घेऊन आलाय बघा.
दिवाळीच्या
आता आम्ही ऑटो बघत आहे, ऑटो बघत आहे, ऑटो बघत आहे,
बघा
ए याला उलटी होते रोया, उलटी होते
ऑटो ऑटो. पण गोष्टच झाली की आम्ही ऑटो बघत आहे आणि पोलीसवाले ऑटो हाकलून देऊन राहिले.
हा
दाखव पोलीसवाले गाव बघा काय करावं आता, कसं जावं
बघा हे पोलीस बघा, बघा हे पोलीस आहे इथं. तर पोलीस सगळे इथले
याला उलटी होते, उलटी.
आम्ही?
का रे उलटी व्हायला लागल्या.
नॉनव्हेज प्रॉब्लेम.
अरे वा वा वा, लयच भावाने आळणीतला दिसतोय, लय आळणी मधला गडी आहे बघा ह्यो.
दिवस गेले वाटते भाऊ.
तर विषय असा झाला की आम्ही ऑटो हुडकतोय आणि ऑटो पोलीसवाले हाकलून द्यायला लागले ऑटोवाल्यांना, कारण इथं गर्दी लय व्हायला लागल्या.
पोलीस हाकलून देऊन राहिले. निघाल झाली निघाल.
बघा पोलीस गँग बघा कशी आहे, धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
2 मिनिटाचा रस्ता.
किती रुपये घेणार आहे ते?
10-10 रुपये. रोया, तुझ्या मांडीवर येऊ का?
10-10 रुपये घ्या. माझ्या मांडीवर नको रे बाबा.
येऊ दे ना.
भावांनो,
जागा ना राव.
ऑटो मध्ये पण आम्हाला जागा नाही भावांनो.
अरे कसं करा?
मोबाईल मला आत घेऊ लागल, नाही तर मोबाईल उकसवतेली बाहेरच्या बाहेर.
ए तिथं बस.
ए यार बस ना.
तू मामांडीवर बस.
काय झालंय?
जागा नाही सगळी.
बस हाय जागा. अरे मी कुठे बसू?
तू मामांडीवर बस. तर काय बघा आता 4
तर भावानं कसं बसले बघा, 1 2 3 4 दिसत नाही आणि 5.
5 बघा.
बघा 5 जण बसलोय आम्ही.
काका लावू नको का?
अरे मुलं जाऊ रे.
ही दिसतोय, मी दिसतोय, ह्यो दिसतोय, 5 जण बसले. ह्यो पुढं सहावा आणि ह्यो काका. तर आता ए तुझं काय 2 बोट.
<laughs> उलट
तर मी राणाच्या मांडी बसली एका साईडला, मधोमध नाही बसली, एका साईडला बसले.
मधात बस रे.
नको.
मी पण एका साईडलाच बसलो, एका पायावर.
म्हणून विषय आता काय झाला, आम्हाला बसताना म्हणली की 10-10 रुपयानं आणि रस्त्यावर सोडतो म्हणले. आणि रस्त्यावर जरा आज एक किती 200 मीटर अंतर असेल आतमध्ये यायचं. तर त्यातनं आम्हाला त्यांनी आणून सोडलं रिक्षावाल्यानं, ड्रायव्हरनं त्या. आणि त्यातनं आता म्हणा आले आम्हाला 90 रुपये मार, 15 रुपयानं घे, नामकन तमकन कर. तर आम्ही 60 रुपये मारले 10-10 रुपयानं. जरा धिंगाणा म्हणजे बोललो बिललो, 10-10 रुपयाचं मारले त्याला. असा विषय झाला. भावानं कसं आहे कसं करतोय
मला भारी दिसत
हा भावानो. सगळेजण अशी चालली होती की लाख लाख रुपये आहेत आमच्याकडून, आम्ही Shopping करायला चाललोय. पण काय घेणार आहे ते की नाही ते काय माहित बघा.
भाई.
ही पण लेडीज साईड दिसत्या.
अपने को सब पसंद आ रहा भाई यार, सब पसंद आ रहा आपको.
असे असे आले ते की लाख लाख रुपये, असे आले ते की लाख लाख रुपयाची Shopping करणार आहे.
सगळं आवडतं आपल्याला.
तर घेणार तर नाही ते कुठे, मला मला माहीत आहे काय घेणार नाही ते मला माहीत आहे.
मला सगळं आवडतं भाई.
नुसतं बघा आले बघा.
299 बघ.
हे दिसते ना बाई कसले क्वालिटीचं,
क्वालिटी ना भाई, Zudio फायबर <laughs> जाड लगेच चढल.
कुठले क्वालिटी नाही बाबांनो. एवढा हलका आहे का नाही की जरा जरा याला वाफ लागली ना गरम, डायरेक्ट पिघळल.
लेडीज आहे.
भावानो हे कसं आहे?
कडक आहे ना.
तर मला लई दिवस झालं घ्यायचा होता. माझ्याकडे आतर जायचं लय करून, माझ्याकडे आतर जायचं, परफ्यूम नाही तर माझ्याकडं. आता एखादा चांगला बघतो याच्यातला आणि एखादा उचलतो का ना.
असा असा एकदम क्वालिटी.
तर बघा घेणं ना देणं नुसतं बघा बघा चालू बघा. भावानो 400 रुपये किंमत आहे, पण विषय कसा आहे जरा लयच हे आहे.
400 सॉफ्ट वाटते रे, पण पांढरा आहे, पांढरा आहे
हा पातळ लय आहे, पातळ म्हणतो जाड आहे पण लय मऊच आहे.
थोडी. हा माझा मित्र होय.
भावानो राणा घरी विचारून घेतोय कपडे, कसा आहे
बघा
घालून दाखवू का तुला?
बघा.
घालून दाखव.
घरी.
हो घालून दाखवा की प्लीज,
दादा कसं कसं सांगा आम्हाला जरा याचं.
सांगा.
इथं ट्राय मारू नको आहे.
ए ट्राय मार नको, लाता मारून आपल्या हाकलून देईन ती.
ट्राय नाही मारत रे, असं लावून बघतोय फक्त.
हा ही बघा, ही बघा.
अरे असं लावून दाखवत असते का बापाला लावून दाखवतं का असं?
हे बघा येड्या चाळ्या.
निरा येळच आहे कुठं जाईल बघा याची बघा काय येळच आहे कुठे आपले लाता मी
899.
ए ए ए ए कसं वाटतंय भावानं? तर भावानं तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली. ही गॉगल ही बघा तुम्ही, थांबा, असं करतो, ही बघा आणि ही माझा गॉगल बघा असं दिसतंय. तर ही विषय कसा माहिती का, हे असं घालायचा तर कसं दिसतंय. <laughs> तर ही सिस्टीम मी गॉगलला करून घेतल्या, म्हणजे ह्याच्यात सनलाईटचा बी होतंय आणि माझा असा प्रॉपर माझा गॉगल पण होतोय. बघा हे असं काढायचं, असं बघायच्या पुरी, अशा पुरी बघायच्या, कोण बघत नाही तर असं टाकायचं दणका. नुसता येड्या चाळा चालू का. फ्लोर एकच आहे बरं का, तरी पण आम्ही लिफ्टनं चाललोय. ह्याला नाद आहे, ह्याला नाद आहे बघा लिफ्टचा. आणि हा आम्हा दोघांचा
मला पण नांदी बाई, मला पण नान नान करते का यावंच लागतं Zudio ला, नान करते का यावंच लागतं.
काय घेतलं जोडायला येऊन तो
काही नाही, मजा मारली फक्त येऊन जाय. अरे स्प्रे मारला की राव, बघ ना किती वास येतोय.
भावानं? मी तर काहीतरी घेणार आहे, पण ह्यांनी काय घेतलं ते काय माहित नाही मला.
हा आता हा घेणार त्याच्या आयटम साठी बरोबर काहीतरी बघ.
तर गपचूप घेणार, तुम्हाला बी नाही सांगत काय घेणार आहे. उगाच तुम्हाला जाऊन काय भावानो आयटमला आयटम नाही भावानो आपल्याला, पब्लिकला माहित आपल्याला आयटम नाही काय नाही, सिंगल पीस आहे आपण.
तुझ्या आयटम साठी घेणार तो बरोबर, आता इथनं बरोबर घेणार तो. हा आयटम नाही,
काय सिंगल माणूस आहे, सिंगल माणूस आहे, सिंगल माणूस आहे, त्यात सिंगल पीस आहे आपण.
हा सिंगल नाही, आता इथे डबल हो आपण, बघ आता डबल हो, आता आता डबल होशील ना बघ ना.
भाऊ बहिणीला काहीतरी घ्यायला लागलाय. आता माझी बी इच्छा झाल्या बहिणीला काहीतरी घ्यायची. Zudio बाबा दिसते. तर जास्त मला वाटतं आण्याने घेतलं बघा, ह्याच्यातले काय काय घेतलं आण्यानं त्या भाचीला आणि बहिणीला. मी एक घेतलंय. आता बघतो जातो बिल करतो आता बिल काय बघा आण्याने काय काय घेतलं, भाचीसाठी घेतलं त्यानं. हा घ्यायचा फायनल चालू आहे माझा. आता वास जरा भारी येतो स्मेल.
7 घंट्याचे आहे बघ, 7 से 8 घंटे चालते.
7
हा फ्रेश वाटायला लागला, फ्रेश.
भावानं हे घेतला मी फायनली. Zudio ला लाईन लागल्या बघा. फोटो पाठवायचा इथं. एक फोटो को, एक फोटो को, एक फोटो को चलते.
व्हिडिओ करत राहते. काय नाही, तुझ्यामधलं हे सामान मी घेऊन जातो.
माझं काहीच नाही त्याच्यात. तर भावानं आम्ही दोघांनी सामान घेतलंय. दुसरी नुसते वळू आलेत बघा, नुसतं सोबत आले ते वळू, दुसरं नुसतं सोबत फिरायला ते.
अरे क्रेडिट एकदम पकड, क्रेडिट कार्ड बघू.
तर Shopping वगैरे केल्या. मी स्वतःला नाही काय घेतलं, मी परफ्यूम तेवढा घेतला नुसता सेंट, आणि बहिणीला वगैरे थोडं घेतलं. ह्यानं बी भाच्याला घेतलं आणि बहिणीला घेतलं, बाकी काय नाही. आणि दुसरं कोणीच काय घेतलं नाही. नुसती आले ते नुसते फिरते तिकडे तिकडे बघा. तर पारदे आहे बघा ह्यो, कसं
निरा
रिक्षा ऑटो
पारदे आहे, कसं पारदे आहे बघा.
निरा पुरी पाचे काम केली ही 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 निरा पुरी पाचे काम, निरा पुरी पाचे काम, निरा पुरी
नुसत्या पुरी बघा
रिक्षा आली, रिक्षा.
बघितल्या, निरा पुरी बघितल्या.
मग मी बसलेलो, आता ह्यो माझ्या मांडीवर बसलाय. मी मग रानाच्या मांडीवर बसलेलो, आता ह्यो माझ्या मांडीवर बसलाय. कसं आहे तर पब्लिक, विषय काय झाला, आम्ही Shopping वगैरे करून आलो, त्या रूमवर आलो. ते मला म्हटला की त्याचा बड्डे होता आणि आता परवा दिवशी काय तर 10 तारखेला काय तर बड्डे होता.
10 तारखेला.
10 नाही, 12 तारखेला काय तर बड्डे होता. तर मग आम्हाला तेव्हा म्हटलं की तुम्हाला पार्टी दिली नाही, म्हणजे आम्ही मागलेली झाला ऑलरेडी पार्टी. मग आता म्हटलं चला जाऊ पार्टीला. आता आलोय त्याचं. तर बघा इथं महा काय राजमहालमध्ये आलोय. आता देणार आहे पार्टी. बघ आता काय मागवते काय नाही. एंट्री बघा यांची कशी आहे. पब्लिक बघा एवढी गँग बसल्या.
तुम्ही एक कड्याला बी बसत नाही.
या मेंबरचा बड्डे आणि इकडं बघ.
बीच मध्ये बसला.
या मेंबरचा बड्डे आमचा. तिथे दोघं जण बसले ते आणि इकडे तिघ जण, इकडे चौघ जण आणि इकडे चौघ जण, असे आम्ही 8 जण बसलो.
माझं नाव
झाकू चुकू झाकू चुकू झाकू चुकू कसं आहे? तर
त्यांना बोला, लिंबू कांदे घ्या म्हणा.
भावांनो, चिकन मागवले. ही दोघं जण व्हेज आहे ते, यो आणि ते पलीकडला, आणि सगळे नॉन व्हेज आहे ते.
लिंबू कांदे द्या. कांदे लिंबू द्या.
मी पण नॉन व्हेज, ह्यो पण भाव नॉन व्हेज, हा सगळे. तर भावानो, मोबाईल माझा अर्धा भरलाय, तर अजून फोटो काढा, अजून फोटो काढा. थांब जरा, आपला ब्लॉग बी जरा करू दे. तर पब्लिक, आमचं जेवण वगैरे झाले, तुम्ही बघितले कसं झाले कसं नाही. तर अनिलनं आज पार्टी दिली. ए, ना.
येणार आहे.
तर अनिलनं आज पार्टी दिली. अनिल इसके बाप का नाम आहे
त्या याची.
अनिरुद्ध, अनिरुद्ध.
अनिरुद्ध. अनिरुद्धनं आज आपल्याला पार्टी दिली. भावानं याचा बर्थडे काय केला नाही काय नाही, ही गायबच आहे हो.
धन्यवाद.
विषय काय झाला माझा, याचा बर्थडे 2-4 दिवस पहिला मागं होता आणि ह्यो रोज कुठं ना कुठं गायब आहे.
आणि आज
आज गावलाय गड्याला, गडी गावलाय. आज बर्थडे केला नाही, डायरेक्ट पार्टी घेतली गड्याकडे.
डायरेक्ट 2500चा चुना, डायरेक्ट
केलेत केलं, बर्थडे केलं.
तर 2500 रुपये झालं त्याचं नुकसान.
25चा चुना, 2500.
तर असू द्या, मित्रांसाठी तेवढं चालतंय. तर तुम्हाला आतापर्यंत बोला.
द्या मग 500 500.
अरे का.
काय काय?
500 500 500 द्या.
हा. जे आपल्या चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जी चॅनलवर आपल्या नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर चला, गुड नाईट.
कोई जागे सोए मुझ में मेरी रातें.